श्री भगवान जिव्हेश्वर विजय अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय सद्गुरु उदारा, ज्ञानाचा पूर्ण आगर, दिनासी पैलपार कासे लावणी पैलपार. तुम्हासी उपमा देता पदार्थ नाही शोधिता, ऐसा तू ज्ञान देता पूर्ण कृपेचा सागर. तुम्हा सद्गुरूचे देणे कल्पतरुहून दुणे, त्याची उपमा तुम्हास देणे न शोभेची दातारा. चिंतामणीची घ्यावी उपमा तरी चिंतलेच देईल जाना, आपले समान महिमा होणार नाही त्याचेने. कामधेनूची सरी सद्गुरुसी साधेना बरी, सद्गुरु आपले समान करी क्षण न लागता तत्काळ. ऐसे सद्गुरु दयावंत सांगून हिताची मात, आपले पदी बैसवीत ऐसे महाराज दयाळू. असो प्रथम अध्यायाचे अंती गणेश सरस्वती झाली स्तुती. ब्रह्मदेवानी कमलापती निश्चित आले कैलासा. आपापले स्त्रियांचे ऐकोन आले कैलासा कारण, दोघे केले साष्टांग नमन शंकराप्रती. दोघे जोडणी हस्त बोलते झाले मात, आम्ही गुंतलो वचनात जैसे सापळ्यात व्याघ्र सापडे. तव शंकर पुसती कोणाच्या सापळ्यात गुंतलासी, हे सांगावे मजप्रती. दोघे जण मिळोनी तव सांगती वृत्तांत, आमुचे कुटुंब यथार्थ. सत्व अनाया जा म्हणत तया अनुसुयेचे. अत्री ऋषी संपन्न त्याची स्त्री अनुसुया जाण, महान पतिव्रता गुण निधानी तिचे सत्व आणा म्हणती. याचा सांगावा विचार त आपण ज्ञानी महाचतुर, तुम्हा वाचुनी दुसरे थोर पृथ्वी शोधिता दिसेना. न सांगता विचारा आम्हास नाही कोठे थारा, याचा विचार कर्पूर गौरा आम्हा काही सुचेना. म्हणून आलो शरण काही द्यावे कृपेचे वचन, या संकटापासून काढी आता दयाळा. तेव्हा बोले कर्पूर गौरा ऐका सांगतो विचार, आपण तिघेही दिगंबर वेश घेऊ एकची. तिघी बैसवून एका ठाई पुसते झाले लवलाही, तुम्हास उपदेश पाही कोणी केला हे सांगा. कोणाला होता कोठून तुम्हा सांगितले हे ज्ञान, त्याचे नावाभिधान सांगा तरी आम्हासी. तेव्हा लक्ष्मी पार्वती सरस्वती झाली बोलती, तुम्ही ऐकावे पशुपती चित्त देऊनी बोलाते. आम्ही बसलो सुखासनी तेव्हा झाले नारद मुनी, त्यानेच सांगितले आम्हा लागुनी मुळापासून ते धवा. या त्रिभुवनी माझारी एक पतिव्रता सुंदरी, अनसुयाच निर्धारी तिची सरी न एची. अत्री ऋषीची अंगना नाव अनुसुया जाना, तिच्या सौंदर्यपणा दुजी अंगना न लागे. ऐसे नारद कथिता क्रोधा आला अमुचे चित्ता, म्हणून सांगतो वार्ता सत्व आणा तिघेही. तुम्ही सत्व न आणिता जाण, तत्काळ देऊ आपला प्राण, तुम्ही समर्थपती असन काय उपयोगी आम्हासी. नारद मुनी बहु भले, त्यानेच आम्हास सांगितले, तरी आता हे कार्य पहिले झाले पाहिजे स्वामीराया. आता एका अनुसंधान म्हणती शंकर उमा रमण, वेशधारी होऊन चला जाऊ तया ठाई. आपण तिघे होऊ एक, कोणाचे न चले किंचित तेथ, सहज सत्व घेऊ देख मानव मशक आपणा पुढे. ऐसे बोलता ते अवसरी, तिघे झाले दिगंबरी, वल्कले वेष्टित झडकरी, कमंडलू घेतले हातात. श्रीजटांचे भार एकाहून एक दिगंबर, प्रतिसूर्याची उर्वीवर आले असे वाटते. ज्या करिता करीती जप, ज्या करिता करीती तप, तेच मूर्ती साक्षेप दिगंबर झाले की. ज्याचे करिता करीती यज्ञ उन्मुनी दिक साधने, तेचे निदानी आपण दिगंबर झाले की. कोणी वाळविती हात, कोणी बैसती एकांत, कोणी उन्मुनी चढवीत तेहची झाले दिगंबर. कोणाचे योग धारण, कोणाचे पंचाग्नी साधन, कोणी करीती उपासनी तेची दिगंबर जाहले. कोणे करीती ध्यान, कोणाचे एकाग्र चिंतन, कोणी मौन्य धारण तेची दिगंबर जाहले. एक करती वायू आहार, एक करती फलाहार, एक अन्न सेवनी निरंतर ध्यान करीती अहोरात्री. ज्याचे करिता वाचिता पुराण, ज्याचे करिता शिकती ज्ञान, आणि संत सेवा जाण तेची दिगंबर जाहले. सहा शास्त्र गर्जती, नाम परोपरी वर्णिती, ऐसा ज्याच्या कीर्ती तेची दिगंबर जाहले. 18 पुराणात सार, त्यांचे नामाचाच गजर, तेची होऊनी दिगंबर चालले सत्व घ्यावया. तिघे बैसवून एके ठाई, पुसते जाहले लवलाही, आता जाते ते पाही सत्व अनाया कारणे. एकमेकींसी बोलती, आपले पती कैसे दिसती, कैसी वैराग्याची स्थिती ऐसे कोणी न देखे. ऋषीपत्नी माझी शिरोमणी, वैराग्यात अग्रमणी, तैसे दिसती तिघेजणी साक्षात रूपकी. वैराग्याची धारणा ऐसी कोणाची दिसेना, हे त्रिभुवन शोधिता जाना दृष्टी न पडती ऐसे ऋषी. एकमेकीस लगबग बोलत्या झाल्या सवेग, म्हणती बरेच धरिले सोंग आपले पतींनी निर्धारे. लोकवंदिती जयासी ते पती आपणासी, आपला थोरपणा कोणासी येणार नाही सर्वथा. आता लांब कशास ए बाई, आपुल्याच बोले गे बाई, तिघेही झाले गोसावी ऐसा थोरपणा आपुला. जैसे सांगतो आपण तैसेच वर्तती तिघे जण, देवही आपुले स्वाधीन झाले जाण ए वेळी. ऐसा गर्व धरिला मनात तो कळला अंतरा, म्हणून या तिघींचाच गर्व यथार्थ काढावा अनुसयेचे हाताने. ऐसा विचार केला अंतरी, उठन उभे राहिले झडकरी, म्हणती आता खुशाल घरी एकाग्र चित्त राहावे. पार्वती सावित्री लक्ष्मी तिघींनी साष्टांग नमुनी, जलद यावे स्वामी निघुनी त्वरा करुणी माघारे. अवश्य म्हणती तिघेजणी आता जलदीचे आगमन, हे आमुचे स्वाधीन नाही नाही सहसा. सतीचे नामस्मरणे ऋषी चालती आनंदाने, कोणत्याही निमित्ताने चरण दिसती ऋषीचे. धन्य तो अत्री ऋषी आज पाहू चरणासी, धन्य भाग्य निश्चयसी आमुचे फळासी आले पै. ऐकत होतो श्रवणे करुण ते पाहू आज चरण, महान तपस्वी परिपूर्ण आज दृष्टी पाहून. योगी माझी शिरोमणी केवळ रत्नाची खाणी, आज आपले नयनी पाहू चला दृष्टी. ज्याची तपश्चर्या दारुण तेजस्वी ऐसा चंड किरण, ज्याचे सामर्थ्य सर्वाहून आगळे असे जाणपा. मोठे मोठे ऋषीश्वर नित्य करीती नमस्कार, 33 कोणी ऋषीश्वर नित्य चिंतन करीती. व्यास वाल्मिकी जाण अगस्ती भृगु निधान, हेही करीती चिंतन रात्रंदिवस जयाचे. नारदादी महामुनी कपिलानी जयामिनी, शुक सनकादिक ध्यानी अखंड राहती जयाच्या. ऐसा ऋषी थोर जयासी वंदिती हरिहर, मग दुसरे इतर कोण पाड तयाचा. अनुसुयेचे नाम घेता महादोष तरती तत्वता, जिची ऐकता वार्ता दोष पावती नाशाते. अनुसुये सारखे रत्न त्रिभुवन शोधिता जाण, ऋषी आणि मुनिजन चिंतन करीती तिचे. ऐसी पतिव्रता सुंदरी त्रिभुवनात तिची थोरी, गुणवर्णिती परोपरी रात्रंदिन तिचे. अशा प्रतिव्रतेसी देख छळू जातो आम्ही मूर्ख, आम्हा सारिखा देव नसे मूर्ख त्रिभुवनी. धन्य धन्य गे माय कधी पाहू गे तुझे पाय, ऐसे होऊन उद्विग्न गेले दरवाजाजवळी. तव ब्रह्मदेवानी उमारमण बोलते झाले विष्णू कारण, म्हणती आलोत ज्या कारण तेच कार्य साधा की. ज्याकरिता धरिले वेश ते करोणी पहावे निशेष, नाहीतरी कायच व्यर्थ वेशधारी झालो. 33 कोटी देव निशेष हासतील रे आम्हास, हे देव असोनी परिनिशेष काही याचे चालेना. इंद्र थुंकेल तोंडावरी, हे देव असोनी काय थोरी, मोठेपण दाविती आम्हावरी ऐसे बोलतील निर्धारे. ऐसे करावे जाण कोणी न बोलणे आपणा लागून, जगात वाढवावे थोरपण ऐसे जाण करावे. अवश्य म्हणून एकमेकांसी आले दरवाजापासी, दंडवत घातिले निश्चयसी उठून उभे राहिले. तव अंतर्ग्रहात अत्री ऋषी होते ध्यानस्थ, त्याने आपले अंतरात ओळखिले निश्चयसी. अनुसुयेसी न कळता अंतरीच ओळखिले तत्वता, म्हणती आले आता निधान आपल्या घरासी. सायास न करिता जाण घरासी आले भगवान, धन्य आमुचे प्रारब्ध जाण भाग्यचंद्र उगवला. आज सरली निशी सूर्य उगवला अंगणासी, अंधाराचे मूळ पुसी ऐसे झाले जाणपा. अंधारासी ओल नयन मरत्यासी जोडले अमृतपान, किंवा करचरण थोट्यास फुटले वाटते.
किंवा दारिद्र्यासी द्रव्य सापडले बिन सायासी, तैसेच झाले मजसी तिघेही आले भगवान. ऐसे ओळखिले अंतरी तव अनुसुया सती सुंदरी, चरणसेवा निर्धारी करीत होती स्वामीची. बाहेर तिघे ऋषेश्वर अलख करीती एक सर, त्यांचे आवाज उवरे ऐकली तेव्हा श्रवणी. बोलती झाली ऋषीशी बाहेर आले तापसी, भिक्षा वाढीते तयांसी स्वामीराया जाऊन. जरी भिक्षा वाढावया आज्ञा द्याल स्वामीराया, आताच जलदी वाढून या येते तुम्हा जवळी. अवश्य म्हणती अत्री ऋषी भिक्षा वाढावी तयासी, जी इच्छा असेल तयासी तेची वाढावी निर्धारे. घेतले स्वामीचे दर्शन उठली अनसुया निधान, तिला अवश्य गुण संपन्न जिच्या दर्शने तरती दोषी. जी लावण्य सुंदरी उपमा द्यावया नाही दुसरी, मग तिची सरी कोण दुसरी करील. लावण्य चंपक कलिका भरोणी सुवर्णानी अंजोलिका, बाहेर निघाली तात्कालिका आली जवळी ऋषीपासी. म्हणे महाराज हो तापसी माझे अंगीकारावे भिक्षेसी, मी रंक आहे चरणापासी एवढे अंगीकारा. आपण समर्थ महाराज एवढे येऊनी राखा लाज, आहात तेजपुंज तपिया माझी शिरोमणी. अनसुया आपले मनी आश्चर्य करी अंतःकरणी, तपस्वी पाहिले आपले नई परी याची सरी येईना. जैसे सूर्य प्रगटले की पौर्णिमेची चंद्र उगवले, की तपासे सार भले घरा आले प्रारब्ध. आजचा दिन झाले ऋषींचे दर्शन, आज जन्मापासून ऐसे देखिले नाही. ज्या ऋषीची अंगकांती रवी सारखी दीप्ती, पाहता मन हरुषिये युक्ती भूकना सरे डोळियाची. मज ऐसे वाटते की शंकरासारखे दिसते, किंवा ब्रह्मदेव निरुते घरा आले वाटते. असो अनसुया सती बोलती झाली ऋषीप्रती, धन्य प्रालब्धाचा गती. आज उदयासी आले की बरे असो ऋषेश्वरे, बोलते झाले उत्तरे, द्रव्य न्यावे माघारे घेणार नाही सर्वथा. आम्ही द्रव्याकरिता जाण आलो नाही लाख लावून, जगा दाखविणे जाण जोगी झालो नाही की. कित्येक विषय लोभी लाविती राख, पोटाकरिता मागती भीक वस्त्र भगवे करुणी देख. हिंडती ते दारोदारी किती असती वायू आहारी, किती एक दूध आहारी, कोणी असती फल आहारी, तैसे जोगी नहो की. किती करीती धूम्रपान कैक हात वाळवून, एकाचे उलटे साधन तैसे नाही आम्ही जोगी. माते द्रव्यनी फिरोण आम्हा द्रव्याचे काय कारण, रिद्धी सिद्धी जाण लोटांगण घालिती. आम्ही निर्वाणी गोसावी आम्हा द्रव्याची आशा नाही, माते तुझे तू नेई गरज नाही आम्हासी. आम्ही मागतो तुम्हासी तेच द्यावे आम्हासी, अवांतर जिन्सा घेण्याची हुकम नाही गुरुचा. आता मागतो ते पाही आम्हास द्यावे लवलाही, नाही तरी पाही सत्व न्यून तुमचे. अनसुया बोले वचन जी इच्छा असेल तेची जाण, मागावे जे मज लागून निर्मळ मन करोणी. तुम्ही करावे एक चित्त मज मागावे त्वरित, अवमान किंचित करू नये ऋषिवर्या. आता मागा झडकरी, पती सेवेसी उशीर भारी, लागला म्हणून अंतरी प्राण कासावीस होतो की. ऋषी म्हणती ओ माते, स्तनपान करावे तिघाते, नाहीतरी तुमचे सत्वाते घेऊन जाऊ निर्धारे. आम्ही बहुदिवशी आहोत माते उपवासी, स्तनपान करिता आम्हासी संतोष बहु वाटेल. नाहीतरी जाण सत्व जाऊ घेऊन, आम्हास उशीर म्हणून त्वरा करावी जी माते. वार्ता ऐकता जाण धगधगिले अंतःकरण, म्हणे अजन्मापासून संकट असे देखिले नाही. नयनी अश्रुधारा रोमांच उठले शरीरा, म्हणे हे परमेश्वर आहे दुःख काय मज. केली असेल पतिसेवा, काही अर्चिले असेल देवा, नाही केला कोणाचा हेवा, हे काय देवा आले मज. तेव्हा अनुसूया महान सती बोलती झाली ऋषी प्रती, महाराज माझी विनंती उभे राहावे आपण, क्षणभर द्यावा वचनी मान. मी येते स्वामी पुसून, माझे मागे न जावे जाण, हेची वचन माझे असे. जर जाल माघारी तरी शाप देईन निर्धारी, कोट जन्मावरी श्वान व्हाल जाणीजे. ऐसे वचन बोलून सती निघाली तेथून, केले अत्रिसी नमन, नयनो देके चरण क्षाळिले. दोन्ही जोडून या कर उभी राहिली समोर, तेजहीन सर्व शरीर अत्री ऋषीने देखिले. अंतरी दचकला अत्रिमुनी, काय झाले मृगनयनी, मुख चंद्र टाकीला उतरोणी, याचे काय निमित्त. उठोनी या झडकरी, मुख कुरवाळिले आपले करी, म्हणे ओ सुंदरी कोण तुझसी गांजिले. स्पुंदोनी बोले वचन, ऋषीवर्या ऐकावे वचन, आज जन्मानापासून कोणी ऐसे वचन बोलिला नाही. मी गेले भिक्षा घेऊन, त्यांनी मागितले भलतेच जाण, ऐसे वचन कधी नाही ऐकले. ऋषी बोले ऐकसती, बोलिले ते सांग मज प्रती, कल्पना सोडून निश्चिती सांग आताची मज लागी. आक्रोश करुनिया सांगती झाली ऋषीवर्या भलतेच वचन बोलोनिया, अंतःकरण दुखविले. मज एकाएकी जाण, कठोर बोलिले वचन, आम्हा तिघा मिळून स्तनपान करावे. ऐसे दिगंबरी असून मज पाजावे स्तनपान, ऐसे शब्द अस्त्र जाण घ्याये हानिले मज लागी. अत्री बोलती सती लागी, त्याही बोलिले काय प्रसंगी, पुढील होण्याचे भागी कळू येते आत्ताची. अत्री म्हणे यथार्थ न्यावे ग तीर्थ, अंगावरी शिंपावे किंचित मग सुखे पाजी स्तन. ऐसे ऐकता सुंदरी हाती घेतली झारी, सचेल जल चराचरी भरून आणिले ऋषीजवळ. सर्व ऋषीत शिरोमणी दुजा नाही त्रिभुवनी, झारीत अंगुष्ठ बुडवणी झारी दिदली सतीसी. हे तीर्थ तिघांवरी शिंपावे त्यांचे अंगावरी, भिवू नको अंतरी स्तनपान करावया. ऐसे ऐकता वचन उठवली अनुसया निधान, झारी हाती घेऊन आली ऋषी जवळी पै. जी महान पतिव्रता लावण्य गुण सरिता, जैसा सूर्याची तत्वता ऐसे देखिले ऋषीने. एकमेकांशी बोलती बरी न दिसे आपले गती, आपण आपल्या हाती विघ्न करून घेतले. ऐसे बोलती बाळ तव तीर्थ शिंपले तत्काळ, झाले 6 महिन्यांचे बाळ लागले रडाया कारणे.
क्षीण झाले तिघे जण, बोलता येईना मुखाने, रडती एकमेकांस पाहून, कठीण कर्म ओढवले. ऐसे तीर्थ शिंपता लेकुरे झाली तत्वता, अनुसया हर्षली चित्ता, जवळी धावली जडकरी. दोन्ही कडेवर घेऊन दोन, एक पोटाशी धरून आली अंतर्गृही घेऊन हाकामारी अत्रीस. अहो महाराज पतिराया, हे कौतुक पाहावया, हीच ईश्वरी माया आज दिसोनी आली की. अत्री बोले सबळ, काय झाले गे नवल, वारंवार शब्द बोल हाका मज मारिशी. अनुसया बोले हसून, नवल देवाचे करणे, आपणास पुत्र निधान एकाएकी दाखविले. ऐसे ऐकता वचन ऋषी उठले झटकन, सती जवळी येऊन तव ते निधान पाहिले. मनी करीती विचार, ब्रह्मा विष्णू शिवशंकर, स्त्री लोभे चराचर ऐसे कष्ट पावती. जो स्त्रियेचे पडे व्यसनी, काळ न सोडी तया लागुनी, मग इतराची काय करणी स्त्री संगे बुडावया. स्त्री लोभे जप, स्त्री लोभे तप, भ्रष्ट झाले साक्षेप, ऐसा लोभ कठीण की. पाहता पाहता निशंक तिन्ही देव झाले बाळक, झाला मायेचा आटक, पडले जाण व्यसनी. बरे असो पाल्हाळ, तिघे करीती कोल्हाळ, अनुसया म्हणती हे बाळ दैव लाधले ऋषिवर्या. अत्री बोलती उत्तर, याशी स्तनपाजी लवकर, लेकरे भुकले झाली फार, जलदी करी आता की. धन्य आजचा दिन, ऐसे सापडले निधान, न करिता सायास जाण एकाएकी लाधले. फुटला प्रेमाचा पाना, आडवे धरुणी तिघा जना, करती झाली स्तनपाना, प्रेमे करुणी तिघांसी. संभावा करुणी पाळना, हलके ज्ञानाचे लावून जाना, आता निजविले तिघा जना, जो जो म्हणून हालविती. अत्री बोलती वचन, ज्या करिता तप जाण, तेची सापडले निधान, म्हणून एक क्षण तेथोनी न हालेची. क्षणोक्षणी ऋषी येऊनी पाहे पाळण्यापासी, जो जो म्हणून शब्दासी उच्चार करी वेळोवेळा. अनुसूया सती निधान, तेथून न हाले रात्रंदिन, तिघातून रडता जाण स्तनपान करवितसे. ऐसा नेम नित्य चराचरी, न विसंबे क्षणभरी, स्तनपान करुणी निर्धारी सेवा करी पतीची. सेवा न विसरे क्षण, अहोरात्र अहोदिन, पतिचरणी मन असे जाण जियेचे. आसनी आणि शयनी विसर नाही जिचे मणी, ती लावण्य खाणी तिच्या दर्शने जग तरती. मागे तरले फार पुढेही तरणार, हाची नेम निर्धार, विसरू नका सज्जन हो. असो आता ऋषीने आपले आप्त बोलावून बारसे केले आनंदाने, संतोष फार पावला. सर्व ऋषी आले बारशासी, आहेर करती दोघांसी, षोडशोपचारे त्यासी पूजन करीती आनंदे. ऋषी बोलती अत्री लागून, धन्य मुले तिघे जण, यांचे नाव काय जाण सांगा आधी समर्था. ऐसे ऐकता अत्री ऋषी हास्य आले मानसी, या तिघांचे नाव ठेवण्यासी जागा काही दिसेना. तीन गुणांच्या रासी घालून आल्या घरासी, नाव ठेवावयासी जागा काही दिसेना. योगियाचे विश्राम मन, संतजनाची ठेवण, भक्तजनाचे अंतर्ध्यान, त्यासी नाव काय ठेवू? यासी नाही नाव रूप, काय ठेवावे साक्षेप? होते पै अरूप रूप धरुणी आले. रूप धरिले म्हणून तीन नाव पावले जाण, नाही तरी प्रमाण ठिकाण नाही नावाचा. एकाच रूपाचे तीन म्हणून गुण लाविले जाण, तेची कोणाचे गुण ऐका निवडून सांगतो. एक तो रजोगुण, दुसरो तमो गुण आहे, तिसरा सत्वगुण आहे. प्रवाह त्यांचा पृथ्वीवरी. तमोगुण शंकराचा, रजोगुण ब्रह्मदेवाचा, सत्वगुण विष्णूचा, ऐसा निर्धार जाणपा. बरे असो हा विस्तार, हे वर्णन केल्या फार, शेषादिक शिनले फार, तिथे पाड काय अमुचा. नाव ठेवावयाची नाही जागा, म्हणून उगेच राहिलो वाजा. धन्य अत्री ऋषी राजा, कार्य साधिले बहुत. सिंहावलोक करुण मागील एका अनुसंधान, तिन्ही देवपूर्ण बाळे झाली षण्मासाची. एकमेकांसी करीती उत्तर, चांगला नाही विचार, स्त्रियांचे ऐकिले उत्तर, बहु फाशी सापडलो. अशा दुस्तरापासून कधी होईल सुटकन, बहु फाशी जाण दुड बांधलो ते धवा. आता करावा विचार कोणीतरी चतुर, पाहवा निवडून साचार, आम्हासी काढी तेथून. विष्णू बोलती शंकरासी, महान सती गांजिली कैसी, त्या मायेने आपणासी गुंतवून टाकिले. अत्री ऋषी संपन्न अनसुया गुण निधान, केवळ रत्नाची खान वृथाच आपण गांजिली. जो ऋषी आपणाहुनी थोर, प्रतिसृष्टी निर्मिणार, धरले शस्त्र त्यावर, कैसे कल्याण होते पै. ब्रह्मदेव बोले दोघांसी, मी सांगतो तुम्हासी, चित्त द्यावे बोलासी, निवांत होणी सर्वथा. चित्त द्याल माझे वचना, तुम्हास सांगतो खुणा, आपण करावी प्रार्थना तरी सुखासी पडाल. मनी विचार करुण जे ब्रह्मदेवे सांगितले पूर्ण, ते आम्हासी मानले जाण, निर्धार हाची खरा. तिघांनी करुणे एक चित्त, प्रार्थना तेव्हा आरंभित, ए जगन्माते विख्यात महासती म्हणताती. पुढे कथा बहुसुरस, श्रोते ऐका सावकाश, सोडावा चित्त आळस, मन एकाग्र करुण. ब्रह्मानंदा ऋषिकेशा, पुढे चालवी निशेषा, आम्ही करतो तुझी आशा, चरण सेवेची निरंतर. इति श्री साळी जिव्हेश्वर महात्म्य पुराण. श्रवण करिता दोष जाण, जळती मुळापासून हे मूळस्तंभ ऐकता. द्वितीयोध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य द्वितीयोऽध्यायः समाप्त.